नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
अठरा ते बावीस फेब्रुवारी अखेर नाट्यशुभांगीच्या सुवर्ण महोत्सवानिमित्त विविध कार्यक्रम. स्वागताध्यक्ष आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांची माहिती. नाट्यशुभांगीच्या सुवर्ण महोत्सवानिमित्त जयसिंगपूर नगरपालिकेच्या सहकार्यानं नाट्यशुभांगीच्या सुवर्ण महोत्सवानिमित्त मंगळवार दिनांक अठरा ते शनिवार दिनांक बावीस फेब्रुवारी अखेर स्वर्गीय ललित बागरेचा रंगमंच सहकार महर्षी शामराव पाटील यड्रावकर नाट्यगृह जयसिंगपूर येथे सांस्कृतिक कार्यक्रम, मोफत आरोग्य शि शिबिर, एकांकिका महोत्सव, नाट्यशुभांगीचे रंगकर्मी तसेच प्रेरणा पुरस्काराचं वितरण यासह विविध कार्यक्रम होणार असल्याची माहिती सुवर्ण महोत्सव समितीचे स्वागताध्यक्ष आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर व नाट्यशुभांगीचे अध्यक्ष सुभाष पाटील टाकळीकर यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. मंगळवार दिनांक अठरा रोजी सायंकाळी सहा वाजता खासदार धैर्यशील माने यांच्या हस्ते व आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या अध्यक्षतेखाली महोत्सवाचा उद्घाटन सोहळा पार पडणार आहे. याप्रसंगी माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर, उद्योगपती ओमप्रकाश मालू, उद्योगपती विनोद घोडावत, प्रशासक तथा मुख्याधिकारी टीना गवळी, संजय हळदीकर हे उपस्थित राहणार आहेत. याच दिवशी सायंकाळी सात वाजता नाट्यशुभांगी प्रस्तुत महिलांचा सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे. बुधवार दिनांक एकोणीस रोजी सकाळी दहा वाजता मोफत आरोग्य शिबिर व सायंकाळी सात वाजता नाट्यशुभांगी परिवार प्रस्तुत कराओके गाण्यांचा कार्यक्रम होणार आहे. गुरुवार दिनांक वीस रोजी सकाळी दहा वाजता डॉक्टर प्रीती शिंदे पाटील यांचं लोकप्रबोधनात्मक व्याख्यान कार्यक्रम होणार आहे. सायंकाळी सहा वाजता एकांकिका महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. शुक्रवार दिनांक एकवीस रोजी सकाळी दहा वाजता समूह नृत्य सादर करण्यात येणार असून यामध्ये शहरातील शालेय विद्यार्थ्यांचा सहभाग असणार आहे. सायंकाळी सहा वाजता चल थोडं चल थोडं ॲडजस्ट करू हे दोन अंकी नाटक होणार आहे. शनिवार दिनांक बावीस रोजी नाट्यशुभांगी सुवर्ण महोत्सव वर्षानिमित्त स्वर्गीय बी एन चौगुले रंगकर्मी पुरस्कार वितरण व स्मरणिका प्रकाशन करण्यात येणार आहे. यावेळी डॉक्टर दयानंद नाईक यांना स्वर्गीय बी एन चौगुले रंगकर्मी पुरस्कार देण्यात येणार आहे. तसेच नाट्यशुभांगी प्रेरणा पुरस्कार संस्था म्हणून मनोरंजन मंडळ इचलकरंजी यांना गौरवण्यात येणार आहे. त्यानंतर सुवर्ण महोत्सवी वर्षाचा सांगता सोहळा होणार असल्याचं त्यांनी यावेळी बोलताना सांगितलं. या पत्रकार परिषदेस नाट्यशुभांगीचे उपाध्यक्ष शिरीष यादव, सचिव रमेश येळगुडकर, राजेंद्र झेले, रवींद्र ताडे, कुमार हातळगे, भरत किचडे, विलास जाधव, दशरथ शेटे, शुभम झेले, भरत पाटील, ओंकार कुलकर्णी, दीपक अणगिरीकर, नगरपालिकेचे अभियंता जीवन सरडे यांच्यासह नाट्यशुभांगी परिवारातील पदाधिकारी उपस्थित होते.
इन्फ्रास्ट्रक्चर आपल्याकडं नव्हतं, त्यासाठी म्हणून अनेक कलाकारसुद्धा आपल्यामध्ये त्यांच्या सुप्त गुण त्यांच्यामध्ये असतानासुद्धा आपण घडू शकलो नाही आणि त्यामुळं आपण ह्या सगळ्या गोष्टीला प्रोत्साहन आजपर्यंत जयसिंगपूर नगरपालिका असेल किंवा तत्कालीन त्या परिस्थितीमध्ये जे जे लोक त्या शहराचं नेतृत्व केलं, ज्यांनी प्रतिनिधित्व केलं, ते सगळ्यांनीच या सगळ्या गोष्टीला प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न केला आणि त्याच पद्धतीनं त्या प्रोत्साहनावर आधारित जवळपास आज पन्नास वर्ष.
त्या नाट्य शुभांगीला होत आहेत आणि अनेक कलाकार तयार झाले. आज आपण पाठीमागच्या पानावरची जर आपण यादी बघितली तर अनेक नाटकं वेगवेगळ्या स्तरावर, राज्यस्तरावर, राष्ट्रीय स्तरावर सुद्धा ही नाटकं त्या ठिकाणी त्यांनी करण्याचा प्रयत्न केला आहे. त्याच पद्धतीनं संगीतमध्ये सुद्धा आता आपण आपली डेव्हलपमेंट झाल्या. अशा अनेक सगळ्या क्षेत्रामध्ये आपण या शहराला विकसित करण्याच्या आणि शहरातल्या नव्या पिढीला पुढे घेऊन जाण्याचा आपण प्रयत्न करतो आहे, त्यांच्या गुणांना वाव देण्याचा प्रयत्न करतो आहे आणि त्या दृष्टीनं हा कार्यक्रम अतिशय महत्त्वाचा आहे. आणि त्या दृष्टीनं आपण सुद्धा या कार्यक्रमाला जेवढी आपण प्रसिद्धी द्याल तेवढीच ही केवळ नुसतं जयसिंगपूरपुरतं मर्यादित न राहता किंवा जयसिंगपूर परिसरापुरतं मर्यादित न राहता हे तुम्हाला ही जी प्रसिद्धी वाढवण्याचं कारण विनंती आम्ही करायच्या पाठीमागं कारण हे आहे की तालुक्यातले अनेक लोक आहेत, मग त्या पार खिद्रापूरपासून बाकी ह्या कोपऱ्यापासून त्या कोपऱ्यापर्यंत अनेक मुलांना इच्छा असते, त्यांच्यामध्ये सब त्यांच्यामध्ये गुण असतात, पण त्यांना त्याला हे प्लॅटफॉर्म मिळत नाही म्हणून ती मुलं पाठीमागं राहतात. आणि त्यासाठी म्हणून ह्या निमित्तानं त्याचासुद्धा प्रचार आणि प्रसार व्हावा आणि ह्या सगळी ती सगळी जी तरुण.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.